नमस्कार, Today nine मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आगामी लोकसभा निवडणुका दोन हजार चोवीसच्या निमित्तानं आपण माढा मतदारसंघाचा दौरा करत आहोत. तर आज आपण फलटण तालुक्यातील मुंजवडी या गावात आलेलो आहोत. विद्यमान खासदार Ranjeetsinh Naik Nimbalkar यांनी या भागात काय काय विकास कामं केलीत, इथल्या समस्या अडचणी काय आहेत ज्या सुटल्या नाहीत, त्याचबरोबर इथल्या मतदाराला काय वाटतं, खासदार कोण असावा, नवीन चेहरा असावा का कसा असावा, या सर्व प्रश्नांची उत्तर आपण आज इथल्या मतदारांना, सर्वसामान्य नागरिकांना विचारणार आहोत. तर चला जाऊया मुंजवडीच्या आठवडी बाजारात. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
श्रीकांत रणदेवे.
इथलेच आहेत का?
हा, इथलंच आहे.
खासदार कोण आहेत तुमचे?
रणजित दादा निंबाळकर.
खासदार साहेबांनी गेल्या चार साडेचार वर्षात तुमच्या भागात काय काय विकास कामं केली?
केल्यात, पण एवढं काय माहित नाही.
तरी काय केलीत, काय सांगते?
काय एस टी स्टँड आणलंय, हे दिवा आणल्यात, एवढंच केलंय काम.
आता दोन महिन्यानंतर निवडणूक आहे त्या लोकसभेच्या, काय वाटतं खासदार कोण असावा?
बाबा असावे, संजय बाबा.
संजीव राजे नाईक निंबाळकर.
हा, संजय राजे नाईक निंबाळकर.
त्यांनी या भागात काय काय विकास कामं केली?
भरपूर कामं केले ते, रस्ते केल्यात, गटराची कामं केल्यात, लाईटचं.
त्यामुळे त्यांना तिकीट भेटलं तर
त्यांना तिकीट भेटलं तर बरंच होईल.
निवडून येतील.
हा, येतील की.
काय चाललंय?
हे चाललंय.
हे खासदारकीचा सर्वे आहे लोकसभेचा, बोलता काय? हम्म? आता लोकसभेचं निवडणूक नाही होय. तुमच्या खासदारांना काय काम केली आता?
काय आपल्याला काय सांगता येतं, आम्हाला अंगठा बहादूर नाही इतकं काय बोलायचं नाही आम्हाला बोलायचं.
काय बोलायला काय येत? या ठिकाणी एक तरुण शेतकरी आहे, आपण अ, या तरुण मित्राला विचारूया. नमस्कार.
नमस्कार.
अ, इथलं जाऊ का?
हो, इथलाच आहे.
कोण आहेत खासदार?
खासदार रणजित निंबाळकर.
खासदार साहेबांनी तुमच्या भागात गेल्या चार साडेचार वर्षात काय काय विकास कामं केली?
बरीच कामं केलेत, रस्त्याचे, अजून काय, पा पाण्याचा पाण्याचा प्रश्न मिटवलं, बरीच कामं केलेत त्यांनी.
आता दोन महिन्यानंतर निवडणूक आहे त्या लोकसभेच्या, काय वाटतं खासदार कोण असावा?
ना, रणजित सिंह निंबाळकर दादाच पाहिजे. खासदार.
संजीवराजे पण अ, इच्छुक आहे त्यावेळेस, काय वाटतं?
नाही, उभं राहिलं तर ब- भारीच आहेत, पण शक्यतो दादांचं तिकीट कन्फर्म आहे.
रणजित सिंह निंबाळकरांना तिकीट मिळालं असं वाटतंय?
हो, तिकीट त्यांनाच मिळणार आहे, दादांनाच.
नमस्कार हो.
नमस्कार.
इथलंच आहे का?
हो.
खासदार कोण आहेत?
Ranjeetsinh Naik Nimbalkar.
तुमच्या भागात खासदार साहेबांनी काय काय विकास काम केली?
काय बरेच रेल्वेचे काम आणलेत, रस्त रस्त्याची कामं केली आहेत. भरपूर कामं केली आहेत.
आता दोन महिन्यानंतर निवडणूक आहे, मग काय वाटतं खासदार कोण असावा?
Ranjeetsinh Naik Nimbalkar.
संजीवराजे पण इच्छुक आहेत त्यावेळेस.
आहेत, पण त्यांना तिकीट मिळेल ना.
समजा संजीवराजेंना जर अं, अजितदादा गटाकडून जर तिकीट मिळालं तर काय वाटतंय, निवडून येतील का?
काय तसं सांगता येणार.
काय वाटतंय मतदार म्हणून?
काही येतील बी एकाच.
निवडून येतील?
येतील बी एकाच.
मावशी इथलंच आहे का?
मंजवडी.
कोण आहेत खासदार तुमचे?
हा.
खासदार कोण आहेत?
हो, कोण आहे? रणजित दादा.
तिकडे रणजित सिंह निंबाळकर आहेत म्हणतात.
रणजित. हो हो.
खासदार साहेबांनी काय काय काम केले तुमच्या भागात?
काय करायचे तर नाही काय आमचं तर नाही काय घरकुल नाही काय नाही, तसली काय सुद्धा कामं केली नाही ते.
खासदारांनी घरकुलाच काम नाही, ते ग्रामपंचायत काम आहे.
काय केलं नाही काय नाही. अगं, येणारा दोन दोन आली पण एका घरात एक एक बी नाही, असंच नुसतं आत्राय बसावले आणि काम जाऊ होईल तेव्हाच गोड बोलते ती.
खासदारांनी घरकुल खासदारांच्या ह्याच्यात येत नाही, ते स्थानिक ग्रामपंचायतने जिल्हा परिषद मधून करतात.
काय काम करता आमच्यासाठी तर काय नाही केलं बाय. एवढं सांगा आठवड्याच्या बाई निरूप दिलता म्हणून.
आता दोन महिन्यांना निवडणूक आहे, मग काय वाटतं खासदार कोण असावा?
येते मी तिथं मग भाषण करायला.
खासदार कोण असावा काय वाटतं आता?
कोणा तीच असावून काय आहे निवडून देऊन तीच येते.
येतील का?
दिलं आमचं काम केलं तर येतील मग.
संजीवराजे पण आहेत, अं, त्यांचं पण नाव चर्चेत आहे, काय वाटतंय?
चांगलं आहे की मग काय कोणी आलं तर चांगलं आहे.
अं? ते पण चांगले आहेत.
हो, सगळे चांगलेच आपल्याला काय आहे, आई बी सारखी बाप बी सारखा भाऊ बी सारखा, सगळ्या वाट बोलत राहायचं पण काम एक जरी तर कोणतरी करा.
काम करा सगळे आम्हाला चालतील असं या मावशी म्हणतात. नमस्कार, इथलेच आहेत का?
नमस्कार. हा, मंजुरी.
काय नाव?
सुभाष पांडुरंग गायकवाड.
खासदार कोण आहेत तुमचे?
रणजित निंबाळकर.
खासदार साहेबांनी चार साडेचार वर्षात काय काय विकास कामे केली तुमच्या भागात?
आमच्या भागात विकास तसं जर विचार केला बारकाईने तर आपल्या विधान परिषदेचे माजी सभापती Ramraje Naik Nimbalkar यांनी बऱ्यापैकी सत्तर टक्के काम ह्यांनी बऱ्यापैकी तालुक्यात केलेले आहे त्यांचे. आणि आम्हाला ते जे माढा मतदारसंघातनं खासदार देतील पवारसाहेब किंवा अजितदादा, आमच्या अपेक्षा आहे की उमेदवारी आमच्या जिल्हा परिषदचे सदस्य संजीवराजे नाईक निंबाळकर यांना यांना द्यावी अशी आमची अपेक्षा आहे.
लोक म्हणतात की खासदारांनी भरपूर काम केले.
खासदारांनी जरी भरपूर कामं केली असली तरी संजीवराजे जी कामं, रामराजे जी काय कामं करतील, विकास जी करतील, एवढं रणजित निंबाळकर साहेब काम करू शकणार नाही.
आतापर्यंत रामराजेंनी या भागात काय काय विकास काम केले?
सत रस्त्याची कामं, ग्रामपंचायतच्या माध्यमातून जी काय विकास कामं आहे, भरपूर आमच्या मंजुरी गावाला फलटण पूर्व भागात भरपूर असं त्यांनी निधी दिलेला आहे आपण.
आता दोन महिन्यानंतर निवडणूक आहे त्या लोकसभेच्या, काय वाटतं खासदार कोण असा?
खासदार आमचे रामराजे नाईक निंबाळकरचे जे बंधू आहेत संजीवराजे नाईक निंबाळकर ही असावीत असं आमची अपेक्षा आहे. मंजुरी गावची ही अपेक्षा आहे.
निवडून येते?
हा, निवडून येते.
हो, इथलंच आहे का?
नमस्कार. इथलंच हा.
काय नाव?
योगेश आगारे.
खासदार कोण आहेत?
Ranjeetsinh Naik Nimbalkar.
खासदार साहेबांनी काय काय विकास कामं तुमच्या भागात केले?
केले ते बरेच.
काय सांगाल?
काय सांगाल आता, केले ते.
काय काय विकास काम केलेत जरा काय थोडं सांगू शकाल का?
काय लाईट हे बसवले ते लाईटीचे फक्त.
आणखी काय केलं?
पुन्हा रस्त्याचे काय केले थोडेफार.
आता दोन महिन्यानंतर निवडणूक आहे त्या, काय वाटतं खासदार कोण असावा?
खासदार आता काय आहे, रामराजे काय सांगतील ते. बाबा बी इच्छुक आहेत.
हा,
बाबाला उमेदवारी भेटली तर बाबांना रामराजे सांगाल ते मतदान करू आम्ही बाबांना.
त्यांनी या भागात काय काय कामं केले?
बाबांनी बाबांनी लय विकास केलाय.
काय काय केलं?
रस्त्याची ह्याची कामं केली ते बाबांनी, यांनी पाण्याची सोय ही बाबांनी कामं केली ते बरोबर. हाय मास्टर ही बसवले आहेत गावातनी.
तरुण म्हणून काय वाटतं की अजून इथले अजून असे काय प्रश्न आहेत की जे सुटले नाहीत, अडचणी ज्या आहेत त्या आहेत अशा, काय काय सांगू शकाल?
काय आता रस्त्याची थोडीफार राहिलेली कामं आहेत, तेवढे रस्त्याची कामं राहिली थोडीफार.
संजीवराजे निवडून येतील,
हा येणार ना ते उभा, त्यांना तिकीट मिळाले संजय राजांना, ते अवश्य निवडून येणार. त्यांचे विकास कामं हे जवळ पंधरा वीस वर्ष झाले हे आमदार हे त्यांचेच आहेत ना तालुक्यात, त्यांचा विकास चांगला आहे.
त्यामुळे निवडून येतील.
हा येते.
नमस्कार,
नमस्कार नमस्कार.
काय नाव?
का इथलेच आहे.
इथलेच आहेत का? खासदार कोण आहेत तुमचे?
अं, निंबाळकर, रणजित निंबाळकर.
खासदार साहेबांनी काय काय विकास कामं तुमच्या भागात गेल्या चार चार साडेचार वर्षात केले?
नाही का आपल्याला नाही एवढं सांगता यायचं.
मामा राम राम.
राम राम राम.
इथलंच आहे का?
हो, इथलं.
अं, आता खासदार कोण आहेत तुमचे?
निंबाळकर.
Ranjeetsinh Naik Nimbalkar. खासदार साहेबांनी काय काय काम केले तुमच्या भागात?
आता केले तर काय, आता सगळे दिसते दिसते काय तेव्हा.
आता सांगा की काय वाटतं तुम्हाला नागरिक इथलं ग्रामस्थ म्हणून काय काय त्यांनी तुमच्या भागात विकास काम केले?
काय पाण्याचं केलंय, स्टँडचं काम केलंय इथल्या.
हम्म
परत आणखीन अं, ही ब- ही वेळोवेळी कार्यक्रम घेतात.
काय इथल्या अडचण येते की वाटतं अजून सुटल्या नाही त्या सुटल्या पाहिजेत?
तशा मग सारख्याच अडचणी येत्या.
काय समस्या आहे?
काय अजून हे पाईपलाईनचं काम पूर्णच व्हायला पाहिजे ते, बाकीचं काय.
आता दोन महिन्यानंतर लोकसभेच्या निवडणुका येत्या, खासदार कोण असा वाटतं? रणजितसिंह निंबाळकरच असावेत की नवीन चेहरा असावा, काय वाटतं?
आता हे लोकमतावलं आहे नाही.
तुमचंच लोकमत आहे ना, लोक तुम्हीच आहे.
हा,
तुम्हाला काय वाटतं वैयक्तिक?
असं होत की हाय, काय फरक पडतो.
हा एक खासदार चालतील, विकास कामं केली त्यांनी.
चालतंय. हो.
नमस्कार, इथलेच आहे का?
नमस्कार. इथलंच मुंजवडीचं.
खासदार कोण आहेत?
खासदार रणजित निंबाळकर.
खासदार साहेबांनी तुमच्या भागात काय काय विकास कामं गेले चार वर्षात केली?
चार वर्षात चार वर्षात एकदा बी आमच्या मुंजवडी गावात खासदार साहेब आलेले नाहीत. आमच्या गावात पाठीमागच्या साईडला बघितलं तर एक बस स्टँड बांधलंय, पण बस स्टँड बी बंदच दिसतंय. तिथं अगदी तिथल्या फरशा बिरशा सगळ्या उकडलेल्या आहेत अगदी. आणि एक दिवा दिसतो, त्याची बी लाईट मोडते. चार दिव्यातले एक एक बल्ब गेलेला आहे त्यातला.
काय काय इथल्या अडचणी आहेत, त्या समस्या आहेत त्या ती सुटल्या नाही त्या अजून, काय वाटतंय?
इथल्या रस्त्याचा प्रमुख रस्ता म्हणजे फलटण फलटण मुंजवडी येणारा रस्ता, बागे गुन्हारापासून वरती पिंपळाला जाणारा रस्ता आहे. पण अगदी पाच वर्ष जरी त्यांनी स- संसदेत काम केलं असलं तरी पंतप्रधान अं, सडक योजनेतून एकही रस्ता मुंजवडी गावासाठी झालेला नाही. अगदी फलटण पूर्व भागाचे मुंजवडी शेवटचं गाव, अगदी सातारा जिल्ह्यातलं सुद्धा मुंजवडी हे शेवटचं गाव, पण तरी रस्ता हा झालेला नाही.
खासदार साहेब म्हणतात हजारो कोटीचा निधी मी मतदारसंघात खर्च केलाय.
हजारो कोटी आम्हाला तर दिसलं नाही, एक कोटी बी दिसला नाही आमच्या गावासाठी.
आता दोन महिन्यानंतर निवडणूक आहे त्या लोकसभेच्या, खासदार कोण असावा आणि कसा असावा, काय वाटतं?
खासदार हा सर्व समावेश, सर्व लोकांचं, शेतकऱ्यांचं, ह्या फलटण तालुक्यातील शेतकऱ्यांचं हित साधणारा असावा खासदार.
कोण असावा, काय वाटतं?
खासदार आमचे फलटणचे संजय भाऊ असले तरी चालतील आम्हाला, उलट चांगलं आहे.
संजीवराजे नाईक निंबाळकर.
संजीवराजे नाईक निंबाळकर.
त्यांनी काय काय विकास कामं या भागात केले?
बघा, आता जिल्हा परिषदेच्या माध्यमातून त्यांनी अनेक कामं केलेले आहेत. महाराष्ट्र राज्य विधान परिषद सभापतीचे सन्माननीय रामराजे साहेब, रामराजेंनी रामराजेंच्या कार्यकाळात मोठे ह्या तालुक्यातच नव्हे तर सातारा जिल्ह्यात त्र्याण्णव टी एम सी पाणी साठा साठवणूक केलेली आहे. महत्वाची गोष्ट, त्र्याण्णव टी एम सी म्हणजे कशाला म्हणते तुम्ही? आज एका पाटाचं काम केलं तर तुम्ही उदं उदं करून घेताय. आज त्र्याण्णव टी एम सी पाणी साठा अडवलेला आहे त्यांच्या कार्य कार्यकाळात. शहाण्णव साली ज्यावेळेस विधान विधान स- लोकसभा ते विधानसभेवरती ज्यावेळेस महाराज साहेब निवडून गेले त्यावेळेस त्यांनी तो एक चांगला मोठा कार्यक्रम के- करून घेतला.
खासदार साहेब म्हणतात निरा देवघरचा प्रश्न मी सोडवलाय.
अवनीरा देवघर धरण अडवलं कोणी, साठा केला कोणी, बांध तयार केला कोणी, ती तुम्ही आम्हाला सांगा ना अगोदर कोणी केला.
त्यामुळे आता स- संजीवराजे अ, उमेदवार भेटले तर निवडून येतील.
संजीवराजे अत्युत्तम तालुक्याच्या हितासाठी चांगले अत्युत्तम आहेत.
दादा नमस्ते.
नमस्ते.
इथलं जाऊ का?
हा, इथंच.
खासदार कोण आहेत तुमचे?
Ranjeetsinh Naik Nimbalkar.
खासदार साहेबांनी तुमच्या या मुंजवडी परिसरात चार साडेचार वर्षात काय काय विकास काम केले?
एस टी स्टँड आणि हायमास्ट दिवे हे वगैरे वगैरे असं थोडंफार काहीतरी केलेच.
हजारो कोटींचा निधी मतदारसंघात खर्च केला असं खासदार साहेब म्हणते.
आता म्हणतायत म्हणल्यावर केलाच असेल, आता मतदारसंघात केला असेल. आता आपल्या गावात थोडीच, आपल्या गावात एवढेच झाले.
आता दोन महिन्यानंतर निवडणूक आहे त्या लोकसभेच्या, काय वाटतं खासदार कोण असावा, कसा असावा?
खासदार सर्वगुण संपन्न असावा आणि जनतेचा विचार करणारा असावा.
काय काय इथल्या समस्या आहेत, त्या अडचणी आहेत ज्या अजून सुटल्या नाहीत असं वाटतं तरुण म्हणून काय वाटतं?
आता बऱ्याच अं, अडचणी म्हणजे बऱ्याच अशा आहेत की बाबा न गावातील रस्ते, गावातला अं, वे- बऱ्यापैकी तर दारूबंदी वगैरे अशा समस्या सुटल्या पाहिजेत.
यावेळेस अ, संजीवराजे नाईक निंबाळकर यांनी सुद्धा अ, तिकिटाची मागणी केलेली आहे, म्हणजे खा- लोकसभा निवड निवडणुकीसाठी ते इच्छुक आहेत असं सांगितले. काय वाटतं आपल्याला?
नाही, ते असावे. ते आता ते एक अं, नेतृत्व चांगलं आहे, मग ते असले तर ग- प- तालुक्याचा विकास तर होईलच, पण अख्ख्या माढा लोकसभा मतदारसंघाचा सुद्धा विकास होईल.
त्यांनी काय काय विकास कामे या भागात केली?
आता ह्यांचं त्यांची कामं म्हणजे आता रस्ते वगैरे चालू आहेत. आता आता आमचाच रस्ता जो मायनरचा छत्ती तो रस्ता चालू आहे त्यांचाच डांबरीकरणाचा.
तिकीट मिळालं त्यांना तर अ, निवडून येतील.
येतील ते.
काका नमस्कार. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
अमोल शिवाजी गाडगे.
इथलेच आहे?
मंजोडी.
खासदार कोण आहेत?
Ranjeetsinh Naik Nimbalkar दादा.
अं, खासदार साहेबांनी तुमच्या मुंजवडी परिसरात गेल्या चार चार साडेचार वर्षात काय काय विकास कामं केलीत, काय वाटतं?
अं, दादांनी गावासाठी एस टी स्टँड दिलेलं आहे, ते समोरच आहे. अं, शिवाय अं, मशानभूमी सुरू करण्यासाठी तीन लाख चाळीस हजार निधी दिलेला आहे, ब्लॉक टाकलेला आहे ते आहे. परत जलजीवनची मशीनमध्ये गाव बसवलेलं आहे ते आहेत. हायमध्ये दिवे दिलेले आहेत, तीन दोन दिलेले आहेत आणि आत्ता दोन मंजूर आहेत.
इथल्या काय समस्या आहेत, अडचणी आहेत ज्या अजूनही सुटल्या नाहीत, काय वाटतंय ग- स्थानिक म्हणून?
स्थानिक म्हणून काय रस्त्याची फक्त सुविधा आहेत, पण त्याचा पण आम्ही पाठपुरावा करत आहे. दोन रस्ते, एक रस्ता मंजूर करून दिलेला आहे, ते हे पण झालेलं, काम पण झालेलं आहे आणि दोन रस्ते प्रस्तावित आहेत आता, ते पंचवीस बारामध्ये घेतलेले आहेत, तर ते पण अंतिम टप्प्यात आहेत.
आता दोन महिन्यानंतर अ, निवडणूक आहेत लोकसभेच्या, अ, खासदार कोण असावा, काय वाटतंय?
डेफिनेटली Ranjeetsinh Naik Nimbalkar, पाणीदार खासदार, ज्यांनी पाण्याचा प्रश्न सोडवलेला आहे तेच खासदार पाहिजे.
नमस्ते.
नमस्ते.
काय नाव?
सचिन विष्णुपंत वाघमोडे.
इथलेच आहेत?
हा, मुंजवडी.
खासदार कोण आहेत?
आत्ता का रणजित सिंह मोहिते पाटील, हा निंबाळकर.
खासदार साहेबांनी तुमच्या मुंजवडी भागात काय काय विकास कामं गेल्या चार साडेचार वर्षात केले?
नाही नाही, एक स्टँड दिलंय, हायमास दिलंय, तेवढंच दिलंय.
काय काय इथल्या अडचणी आहेत, समस्या आहेत की ज्या अजून सुटल्या नाही?
रस्त्याचा प्रश्न आहेत, पाण्याचा प्रश्न आहेत, नागरिकांच्या थोड्याशा अडचणी आहेत, वैयक्तिक असतील किंवा काय असतील, पण आमच्या गावामध्ये गेल्या दहा पंधरा वर्षाचा बॅकलॉग श्रीमंत Ramraje Naik Nimbalkar यांच्या मार्गदर्शनाखाली, आमदार दीपकराव चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली संजीव बाबांनी अतिशय चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे. या गावातील रस्ते असतील, पाण्याचा प्रश्न असेल, दलित वस्तीतील कामे असतील, हे प्राधान्य घेऊन ते मार्गाला लावलेले आहेत.
आता दोन महिन्यानंतर लोकसभेच्या निवडणूक आहेत आणि संजीव राजेंनी पण उमेदवारीची मागणी केलेली आहे, काय वाटतं?
आम्ही बाबांनाच पाठिंबा देणार आहे. संजीवराजे नाईक निंबाळकर यांनी खासदारकी लढवावी आणि त्याला पूर्ण गावाचा आमचा पाठिंबा असेल.
तिकीट दिलं तर निवडून येईल.
हो, तिकीट दिले तर शंभर टक्के निवडून येतील. मुंजवडी गावचे सर्व ग्रामस्थ त्यांच्या मागे ठामपणे उभं राहतील.
आणि एक अ, स्थानिक शेतकरी आहेत, आपला माल विक्रीसाठी आले आहेत, आपण त्यांना विचारूया. मामा नमस्कार.
नमस्कार.
इथलेच का?
हो, इथलेच. म्हणजे चंद्रकांत बापूराव ठणके.
काय नाव? खासदार कोण आहेत?
खासदार आहेत रणजित सिंह निंबाळकर.
खासदार साहेबांनी गेल्या चार साडेचार वर्षात तुमच्या भागात काय काय विकास काम केली?
केले ते कामं, रस्त्याची कामं हे केले. हे ते खांब लाईटीचा लावलाय.
आहे मस्त.
हा.
आता दोन महिन्यानंतर निवडणूक आहे त्या लोकसभेच्या, मग काय वाटतं खासदार कोण असावा?
खासदार आता पहिलाच असावा, रणजित सिंह निंबाळकरच असावा.
तेच तेच पाहिजेत.
हो.
मागणं नाही बोलायचं, समोर बोलायचं. दुष्काळाची परिस्थिती आहे, शेतमालाला भाव नाही, दुधाला दर नाही. एक शेतकरी म्हणून काय वाटतं, सरकारनं काय केलं पाहिजे?
शेतकऱ्यांनी काय हमी भाव व्यवस्थित शेतकऱ्यांना दिला पाहिजे, व्यवस्थित भाजीपाल्यांना मार्केट दिला पाहिजे.
खासदार कोण आहे तुमचे?
हा, आपलं रणजित दादा.
खासदार साहेबांनी तुमच्या भागात काय काय विकास काम केले?
काय एस टी स्टँड आणले, दिवे लाईटीचं दिवे खांब लावल्यात, दिवे खांब लाईटची सोय केली.
काय काय इथल्या अडचणी आहेत ज्या अजून सुटल्याच नाही त्या?
आणखीन पा फिल्टर पाण्याची सोय केली.
अजून इथल्या काय अडचणी आहेत की ज्या अजून सुटल्या नाही त्या तशाच आहेत?
अजून काय, अजून बरेच त्यांनी अडचणी ते शब्द टाकल ती पूर्ण करत आणले ते.
आता दोन महिन्यानंतर निवडणूक आहे त्या लोकसभेच्या, काय वाटतं खासदार कोण असावा?
दादा.
Ranjeetsinh Naik Nimbalkar चालतील खासदार.
हा, चालतं.
कर दुष्काळाची परिस्थिती आहे, शेतमालाला हमी भाव नाही, दुधाला दर नाही, काय वाटतं शेतकरी म्हणून काय वाटतं सरकारनं काय केलं पाहिजे?
नमस्कार. दुधाला दर सरकारनं हमी भाव दिला पाहिजे. हमी भाव सरकारनं शेतकऱ्याला अं, य- या- कुठलं बी अनुदान ही काय शेतकऱ्याच्या यासाठी अं, सहकार्य केलं पाहिजे शास शासनानं.
शेतीच्या पाण्याची काय परिस्थिती आहे या भागात?
आता कॅनल बंद आहे, बंद झालेला आहे. आता सध्या एक एक तास विहिरी चालते ते एक तास तरी देखील शेतकऱ्याला आता सध्या दर नाही कशालाच. भाजीपाला मंडई आता याय का नाही, भाज्या चार चार पाच पाच पेंड्या दिल्या तरी आहे का नाही, तरी गिरायक घेऊ शकत नाही. इतकी अवस्था बिकट झालेली आहे.
खासदार कोण आहेत?
खासदार रणजित रणजित नाईक निंबाळकर.
खासदार साहेबांनी काय काय तुमच्या भागात विकास कामं केलीत काय सांगा?
काय अशी केली ती थोडी थोडी अशी बघण्याजोगी असं एक आपले अं, या बसस्थानक आणि एक अं, काय असं थोडं काय रस
पाण्याच्या प्रश्नावर खासदारांनी काय केलं का नाही?
पाण्याच्या ती काय माहित नाही.
पाणीदार खासदार म्हणतात की त्यांना.
पाणी जर खासदार म्हणते ती, पण ती काय माहित नाही.
पण आता दोन महिन्यानंतर लोकसभेच्या निवडणुका येतात, काय वाटतं खासदार तोच असावा का नवीन असावा, काय वाटतं?
खासदार तालुक्याचा असला तरी चांगलंच आहे, पण तालुक्याचा विकास त्यांनी करावा हीच भावना आमची, दुसरं काय नाही.
संजीव राजेंचं पण यावेळेस नाव चर्चेत आहे, त्यांनी पण उमेदवारी मागितली, काय वाटतं?
ती बी तालुक्यातला आहे तर कुठला बी असला तरी आम्हाला सारखाच आहे.
दोन्हीपैकी कोणी फक्त तालुक्यातलं पाहिजे आणि विकास काम करणार पाहिजे.
दोन्ही दोन्हीपैकी कुठ दोन्ही फक्त विकास काम करणारा पाहिजे. कुठलाही दोन्ही तालुक्यातला आहे, दोन्ही एक दोन्ही एकच आहेत आणि कुठला बी असला तरी विकास केला पाहिजे.
विकास करणारा खासदार पाहिजे, तालुक्यातील असावा आणि श- सर्वसामान्यांच्या प्रश्नाची जाण असावी, असं या ठिकाणी अं, लोकांचं म्हणणं आहे. नमस्कार, इथलेच आहेत का?
नमस्कार. हो, इथलंच मुंजवडी.
कोण आहेत खासदार तुमचे?
Ranjeetsinh Naik Nimbalkar.
खासदार साहेबांनी तुमच्या भागात काय काय विकास कामं केले?
आमच्या गावामध्ये हायमॅक्स दिवे, एस टी स्टँड याच्या व्यतिरिक्त नाही.
पाण्याच्या शेतीच्या पाण्याच्या प- काय इथं परिस्थिती आहे?
इथं शेतीच्या पाण्याची पहिल्यापासून पूर्वीपासूनच कॅनल पाणी आहे.
अं, आता दोन महिन्यानंतर लोकसभेच्या निवडणूक आहेत, काय वाटतं खासदार कोण असावं, नवीन असावं का तोच असावा?
नवीन खासदार संजय बाबा नाईक निंबाळकर असेल असं वाटतं.
त्यांनी काय काय विकास कामे या भागात केले?
भरपूर कामे केलेले आहेत त्यांनी. जिल्हा परिषद अध्यक्ष असताना भरपूर गावाला निधी त्यांनी दिलेला आहे. जिल्हा परिषद सदस्य असताना सुद्धा पूर्व भागावर पूर्णपणे लक्ष त्यांनी केंद्रित केलेलं आहे इकडे.
त्यामुळं ते क- खासदार केला उभं राहिले तर निवडून येऊ शकतात.
येते शंभर टक्के.
नमस्कार, काय नाव?
नमस्कार. हा, विनायक पवार.
इथलेच आहेत का?
हा, मुंजवडी.
कोण आहेत खासदार तुमचे?
रणजित निंबाळकर.
खासदार साहेबांनी काय काय विकास कामं तुमच्या मुंजवडी परिसरात ग- गेल्या चार वर्षात केली?
काय किरकोळच, काय म्हणजे काय असं काय म्हणजे लय नाही, किरकोळच.
थोडी थोडी.
हम्म.
आता काय वाटतं मग दोन महिन्यानंतर निवडणूक आहे, त्या खासदार कोण असावं?
नवीन असावं.
अं, नवीन आता संजीव राजेंचं पण नाव चर्चेत आहे, त्यांनी उमेदवारी मागितलेली आहे, काय वाटतं?
योग्य.
चालते.
चालते सर.
त्यांनी या भागात काय काय कामं केली?
बरीचशी म्हणजे आपले किरकोळ म्हणजे आपलं अं, रस्तेच म्हणा किरकोळ केल केल.
कामं केली. नमस्कार, इथलेच आहेत का?
नमस्ते. इथलेच आहेत.
काय नाव?
संतोष जयसिंग झेंडे.
खासदार कोण आहेत?
खासदार अं, रणजित निंबाळकर.
खासदार साहेबांनी तुमच्या भागात चार साडेचार वर्षात काय काय विकास काम केले?
काय केलं असेल ते दिसतंय थोडंफार. रोडचं काय त्यांना जमलं नाही. कुरवली पाटी आम्हाला खड्डे खात जावं लागतं. एखादं संध्याकाळचं पेशंट न्यायचं म्हणलं, गुणावऱ्यातनं मुंजवडीतनं वर जायचं म्हणलं, स- हा ते कुणाच आहे? जिल्हा तालुका कुणाचा आहे हो?
कामं झाली नाही.
कामं झाली नाहीत रोडचे. बाकीची तर झाले असेल पण रोडचे का त्यांना खटाकत्यात?
पाण्याचे प्रश्न सोडवलाय त्यांनी, नीरा देवघरचा
पाण्याचा प्रश्न ऐकून घ्या. ही रामराजांना किती वर्षापूर्वीची केलेला होता, ते अंमलात आता आला. त्यावेळेस निधी नव्हता, सरकारकडे देत नव्हती. आता निधी मिळाला म्हणून तुम्ही कोणाचे नाव घ्यायला लागला काय?
आता दोन महिन्यानंतर अं, निवडणूक आहे त्या लोकसभेच्या, काय वाटतं खासदार कोण असेल?
आम्हाला जे रोड करून दिल ना, दोन्ही रोड निवडणुकीच्या आधी होत्या, त्यालाच आम्ही मतदान देणार. आणि बाबांना आम्हाला आश्वासन दिलंय दोन्ही रोड करून देतो म्हणल्यात,
निवडणूक संजीवराजेंनी पण उमेदवारी मागितलेली आहे यावेळेस, काय वाटतं?
मिळावे असं वाटतंय.
काय काय कामं केली त्यांनी या भागात?
त्यांना ह्या पूर्वी बरीच कामं केलेली आहेत त्यांच्या का कारकिर्दीत. आणि महाराज साहेबांना कुठला शब्द मोडला नाही. एखादं बारकं पोरगं गेलं तर त्यांचं जाणून घेतात ती.
या ठिकाणी एक अ, स्थानिक अ, व्यावसायिक आहेत, आपण त्यांना विचारूया. नमस्कार, काय नाव?
नमस्ते. सुरेश ठणके.
अ, खासदार कोण आहे तुमचे?
रणजित निंबाळकर.
खासदार साहेबांनी तुमच्या या भागात चार वर्षात काय काय विकास कामं केली?
काय लाय लाईटची थोडी सोय केली आणि एस टी स्टँड वगैरे झालेला आहे.
पाणीदार खासदार म्हणतात त्यांना, पाण्याचा प्रश्न काय आहे इथं मिटवलाय का त्यांनी?
पाण्याचा प्रश्न आता आमच्या इथं काय बागायत थोडा असल्यामुळं पाण्याचा इथं काय, पण दुसरीकडं हां दुसरीकडं मिटवला आहे थोडा बाहेर.
आता दोन महिन्यानंतर निवडणूक आहे त्या लोकसभेच्या, मग काय वाटतं खासदार कोण असावा का नवीन चेहरा असावा?
नाही, बाबा असले तरी चालतील.
संजीवराजे नाईक निंबाळकर त्यांनी उमेदवारी मागितलेली आहे, काय वाटतं?
हा. नाही, त्यां आतापर्यंत त्यांचा इकडं भरपूर विकास झालेला आहे आमच्या साईडला.
काय काय विकास कामं केली त्यांनी?
विकास ज्यांचे म्हणजे रस्ते वगैरे झालेले आहेत आणि का म्हणजे आता फलटणच्या विकासबाबत दुधाच्या ह्याच्या व्यवसायातनं सगळ्याच्या दृष्टिकोनातून त्यांचा भरपूर विकास झालेला आहे.
भरपूर विकास कामं केली, त्यामुळे आता त्यांना तिकीट मिळलं तर निवडून येतील.
हां. हा, येतील.
तर आपण आज फलटण तालुक्यातील मुंजवडी या गावच्या आठवडी बाजारामध्ये आलेलो होतो. या ठिकाणी आपण अ, ग्रामस्थांच्या येथील अ, स्थानिक नागरिकांच्या प्रतिक्रिया घेतल्या. संमिश्र स्वरूपाच्या प्रतिक्रिया आहेत. विद्यमान खासदार Ranjeetsinh Naik Nimbalkar यांनी या भागात विकास कामं केलेली आहेत, पण ते जेवढी म्हणतात तेवढी या भागात कामं अ, झालेली नाहीत. पाण्याचा प्रश्न पण आहे, रस्त्यांचा प्रश्न या ठिकाणी खूप मोठा आहे असं सुद्धा इथल्या स्थानिकांचं म्हणणं आहे. त्याचबरोबर अ, संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या उमेदवारीला सुद्धा या ठिकाणी अ, पसंती आहे असं सुद्धा अ, चित्र आहे. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. कॅमेरा पर्सन समाधान गायकवाडसह मी अण्णा बनसोडे, मुंजवडी, तालुका फलटण.